दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन च्या दरम्यान पोलीस पोलिस हद्दीमध्ये माहिती मिळाली की हगदळ शहरात रोडवर काही फिरत आहेत त्या अनुषंगाने आम्ही लागलीच रात्रगतचे कर्मचारी अनाच्या आरो त्याचप्रमाणे टीमचे इतर दोन कर्मचारी तसेच पी एस आय श्रीमंगल यांना तात्काळ घटनास्थळी के रवाना केले असता त्या ठिकाणी पाच लोक दबा धरून बसले होते त्यांना आम्ही नाव गाव विचारले असतात त्यांनी अनिल शेषराव शिंदे गजानन अण्णा शिंदे अनिल अण्णासाहेब शिंदे रवी भास्कर पवार तसेच संजय विठ्ठल धोत्रे हे सर्वजण राहणार पात्री तालुका जिल्हा परभणी येथील होते त्यांना इथे का फिरत आहेत हे अनुषंगाने विचारपूस केले असता त्यांनी सविस्तर किंवा इथे येण्याचं ये कारण व्यवस्थित सांगू शकले नाहीत त्यांच्या हालचालीनं आम्हाला काही संशयास्पद वाटलं त्यामुळे त्यांची आम्ही अंगझडती घेतली असता अंग ते त्यांच्याकडे एक सत्तूर चटणीपूड तसेच घरफोडी करण्यासाठी जे कटर वापर करतात ते असे कटरचे साहित्य मिळाले त्यामुळे आमची खात्री झाली की त्यांनी दरोड टाकण्याची पूर्वतयारी करून आलेले आहेत त्यामुळे त्यांना आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला आणलं त्यांना अधिक विचारपूस केले असता त्यांनी या ठिकाणी कोणता तरी अनुचित प्रकार किंवा घरफोडी करण्याच्या उद्देशाने आले होते दरोड टाकण्याच्या उद्देशाने आले होते अशी आमची खात्री झाल्याने त्यांना पोलीस स्टेशन येते गुन्हा रेस्टेशन नंबर पाचशे सोळा पब्लिक दोन हजार पंचवीस आ, बी एन एस एक तीनशे दहा चार प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे लागलीच तीन आरोपींना आम्ही अटक केलेली आहे इतर दोन आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत त्यांचा आम्ही शोध घेत आहोत तीन आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत त्यांचा पी सी आर मान्य न्यायालयाने ना आजपर्यंत मंजूर केलेला आहे त्यांच्याकडे अजून आम्ही त्यांचे रेकॉर्ड पाहिले असताय त्यातील इतर दोन आरोपीवर याबद्दल मोक्याचा प्रस्ताव गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे आणि इतर त्या आरोपींवर सुद्धा घरपुडचे तीन तीन चार चार गुन्हे दाखल आहेत चोरीचे गुन्हे दाखल आहेत त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आता पुढील कारवाई करीत आहोत आणि पुढील तपास पी एस आय सिमगल करीत आहेत ह्या उद्देशानं मी सर्व नागरिकांनाही आवाहन करू इच्छितो की काही संशयास्पद रात्रीच्या दरम्यान जर इसम मिळून आल्यास त्यांनी तत्काळ डायल एकशे बारला कॉल करावा किंवा आमच्याशी